Butterfly butterfly where are you going. Butterfly म्हटलं की आपल्याला हेच गाणं आठवतं. त्यामुळे आज मी तुमच्याशी खूप सुंदर असा एक बटरफ्लाय केक शेअर करणार आहे. केक आहे बटरस्कॉच फ्लेवरचा. 1 किलोचा केक स्पॉन्ज मी बनवून घेतला आणि पूर्ण बटरस्कॉच फ्लेवरमध्ये त्याला रेडीसुद्धा करून घेतलेला आहे. छान थोडा फ्रीजमधून सेट करून घेतला की आपल्याला त्याला अरेंज करायचा आहे 1 किलोच्या केक बोर्डवरती. आता इथे बघू शकता इतका सेट झाला आहे की त्याच्या आपण ज्या कटिंग केलेल्या आहेत त्या उचलल्या तरीही त्याला काहीही प्रॉब्लेम होत नाही आहे. तर या पद्धतीने आपल्याला हा केक जो आहे तो अरेंज करायचा आहे. बटरफ्लायचा केक ऑलरेडी आपल्या चॅनलवरती आहे, पण पुन्हा एकदा मी तो तुमच्याशी शेअर करणार आहे. तर थोडीशी वेगळी डिझाईन करूयात म्हणजे छान होईल. तर बघा या पद्धतीने तर छान असा केक मी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि तुम्हालाही तो नक्की आवडणार आहे. जर का आवडला तर चॅनलला मात्र एक लाईक करायला विसरू नका. एका लाईकमुळे काय होतं, आपला जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्यांपर्यंत पोहोचतो आणि जो गरजू आहे त्यालासुद्धा तो व्हिडिओ बघण्याला म्हणजे बघायला मिळतो. तर असो कस्टमरची डिमांड होती की लाईट ऑरेंज कलरचा केक आम्हाला हवा आहे, म्हणून मग मी क्रीममध्ये लाईट ऑरेंज कलर म्हणजे ऑरेंज कलर टाकला आहे, थोडासा कमी कमी टाकला की तो लाईटच होतो. तर लाईट ऑरेंज कलर मी टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर छान असं त्याने पूर्ण केकला फिनिशिंग करणार आहे. आता इथे एक अगदी रफली फिनिशिंग करून घ्यायची आहे, कारण मी त्याला थोडंसं कटिंग करायचं आहे. आता इथे एक माझी गोष्ट चुकली. हे बघा, माझ्या केकमधून जे काही चुकतं तर ते मी खरंचच तुम्हाला सांगते आणि क्लिअर करते तिथल्या तिथे. आता जे कटिंगचं आपण करतो, साईडला थोडे थोडे कटिंग करतो अगदी ट्रँगल शेपचे, अगदी नॉर्मली, ते अगोदर करून घ्यायला पाहिजे होते, पण जेव्हा पूर्ण झालं तेव्हा माझ्या लक्षात आलं आणि मग मी ते केले. पण असो, काही एवढं फारसं त्याने फारसा प्रॉब्लेम काही झाला नाही. तर बघा या पद्धतीचा थोडा थोडा पीस आपण कट करून काढतोय. आता इतका छेदसेट झाला आहे की हा पीस जो आहे तो अगदी छोटासा कट केला आहे तरी प्रॉपर होतोय, तुमच्या समोर आहे. आणि बऱ्याच वेळा तुमच्या कमेंट्स येतात की ताई आमचा केक थोडासा ओला होतो किंवा व्यवस्थित पीस होत नाहीत. तर बरोबर काय करायचं, पुन्हा एकदा कटिंग नाईफने आपण मार्क करायचे, समोरासमोर आपल्याला हे कटिंग्स करायचे. तर हां, व्यवस्थित कटिंग्स होत नाही आहेत तर काय करायचं, थोडा कमी सोक करायचा. आपल्याला कळतं की स्पॉन्ज किती कडक झाला आहे, किती सॉफ्ट झाला आहे. जर फारच सॉफ्ट असेल तर तुम्ही सोकिंग नाही केलं तरी चालेल. जर थोडासा ड्राय असेल तर नॉर्मली सोकिंग करू शकता. सोकिंगवरती डिपेंड आहे, तेव्हा तुमचा केक जो आहे तर तो ओला होतो किंवा जास्त पीसेस व्यवस्थित पडत नाही. किंवा जर एखाद्या वेळेस वाटलं की तुमची क्रीम जरा सैल झाली आहे, म्हणजे पातळ पातळ नाही पण थोडीशी सॉफ्ट झाली आहे, तर तेव्हासुद्धा तुम्ही स्पॉन्जला अजिबात सोक करू नका, कारण त्या क्रीममधलं जे मॉइश्चर आहे किंवा जो सॉफ्ट झालेली आहे ते बरोबर आपल्याला सोक करून घेणार आहे जो स्पॉन्ज आहे तो, आणि तिथे आपली क्रीमही व्यवस्थित होईल आणि स्पॉन्जलाही एक मॉइश्चर येईल. तर असो बघा या पद्धतीने कटिंग्स केले आणि पुन्हा एकदा छान असं फिनिशिंग करून घेतले. आता फिनिशिंग केल्याच्या नंतर थोडीशी एक वेगळी आज मी करणार आहे, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. दरवेळीच आपण नोझल वापरतो, बिना नोझलचा बटरफ्लाय इथे मी तयार केला आहे असं म्हणायलासुद्धा हरकत नाही. तर पूर्ण मी लाईट ऑरेंजमध्येच केला, त्यांना असाच पाहिजे होता म्हणून त्यांनी मला तसं सांगितलं होतं. कदाचित त्यांचा ड्रेस वगैरे तसा असेल, मुलीचा बड्डे होता I think. तर असो या पद्धतीने छान फिनिशिंग करून घ्यायची आहे. फिनिशिंग फार छान करायची, मी दरवेळी सांगत असते. आणि जर तुमच्या प्रीबुक्ड ऑर्डर असतील तर तुम्ही इथपर्यंत केक बनवायचा आहे, म्हणजे इथे काय की क्रमकोट करून तुम्ही फ्रीजमधून छान आदल्या दिवशी जरी ठेवला तरी तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला फायनल करायला एकदम सोपं होऊन जाईल. पुन्हा एकदा थोडासा गॅप पडतोय व्हिडिओमध्ये. कसं होतंय माहिती आहे का, कधी कधी शॉपला थोडे जास्त केक्स बनवावे लागतात, कधी कधी थोडेसे कमी बनवावे लागतात, त्याच्यामुळे एडिटिंगला वेळ होत नाही आहे. आणि आता दीदी जी आहे तर ती आता आपल्याकडे म्हणजे इथे नाही आहे, ती शॉप हॉस्टेलला गेली आहे. त्यानंतर त्याच्यामुळे आता काय झालं आहे की सगळा जो भार आहे तो माझ्या एकटीवर पडतो आहे आणि मग सगळ्या गोष्टी हँडल करता करता मला एडिटिंगला वेळ होत नाही आहे. आणि असो, तर आता एक पायपिंग बॅगमध्ये उरलेली क्रीम मी टाकून घेतली आहे आणि या पद्धतीचे डॉट मी देऊन घेतलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल ताईने हे डॉट कशाला दिलेत, तर पुढे जाऊन तुम्हीच बघा की हे डॉट मी कशाला दिलेत. तर एक चमचा घेतला आहे, स्पून घेतला आहे आणि ह्याने मी फक्त या पद्धतीचं स्ट्रोक देते, म्हणजे त्या साईडला, आतल्या साईडला. आणि बघा या पद्धतीने दोन्हीही साईडने मी देणार आहे आणि छान असा आपला केक जो आहे तो रेडी होणार आहे आणि छान दिसतोय. पुढे जाऊन तुम्ही बघालच पूर्ण फायनल लुक, तुम्हाला सुद्धा लक्षात येईल. तर बघा या पद्धतीने पुन्हा एकदा राहिलेले जे डॉट आहेत, म्हणजे जिथपर्यंत आपण स्ट्रोक दिला आहे बरोबर त्याच्या एंडिंगला आपल्याला पुन्हा एकदा डॉट देऊन घ्यायचे आहेत आणि मग आपण पुन्हा एकदा चमच्याने स्ट्रोक द्यायचा आहे. तर ही प्रोसेस खूप सोपी आहे आणि घरातला टूल आहे आपला. तुमच्याकडे छोटेसे पॅलेट नाईफ जर असतील तर त्यानेसुद्धा हे काम अगदी सोपं होऊन जातं. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि प्रॉपर असं आपली डिझाईन तयार झालेली आहे आणि छान असा बटरफ्लायचा केक तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर आता मी पूर्ण रेडी करून घेते आणि मग पुन्हा एकदा तुम्हाला पूर्ण दाखवते. तर आता बघा पुन्हा एकदा तीच प्रोसेस आपल्याला करायची आहे आणि खूप छान दिसतोय. मी पूर्ण दाखवलं आहे तुम्हाला, कारण की म्हटलं कसं होतं, म्हणजे जर मी स्किप केलं तर मग तुम्हालाही पुन्हा समजायला प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळे ही डिझाईन तरी मी तुम्हाला पूर्ण दाखवली. तर आता झालेलं आहे आपलं आणि मध्ये जे आहे तर आपल्याला बटरफ्लायची जी बॉडी असते मध्ये ती तयार करायची आहे. राहिलेल्या क्रीमने आपल्याला एक बटरफ्लायचं तोंड आणि त्यानंतर जी खालची बॉडी असते तर तीसुद्धा बनवली आहे. आणि ब्लॅक जेलने आपल्याला बटरफ्लायचे आईज, त्यानंतर काय थोडेसे मार्क वगैरे जे पाहिजे ते तुम्ही करू शकता. पण हा बटरफ्लायचा केक तुम्हाला नक्की आवडणार आहे. थोडासा वेगळा मी बनवलेला आहे. तर होप you guys हा बटरफ्लायचा केक तुम्हाला नक्की आवडेल. तर बघा हा केक तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर कुणा मुलीचा बड्डे असेल, छोट्या मुलाचा असेल, त्यांना बटरफ्लाय आवडत असेल तर हा केक तुम्ही नक्की करू शकता. वेगळ्या कलरमध्ये केला तरी छान वाटेल. थोडा ओम्ब्रे इफेक्ट दिला म्हणजे लाईट, त्यानंतर डार्क, पुन्हा डार्क असा केला तरीही छान वाटेल. आवडला तर एक लाईक नक्की करा. अशाच एका नवीन व्हिडिओ.